कधीकाळी गावात एक शाळा होती, शांत, साधी, पण ज्ञानाची एक छोटीशी जागा. ज्ञानप्रकाश विद्यालय. गावाच्या बाजूला असलेल्या डोंगर पायथ्याशी ती शाळा उभी होती. आजूबाजूला दाट झाडी, एक जुनं वटवृक्ष आणि सतत घोंघावणाऱ्या वाऱ्याचं सावट. शाळेत दररोज सकाळी घंटा वाजत असे, मुलं हसत खेळत येत आणि अभ्यासाच्या गप्पा चालत. पण एका रात्रीत सगळं काही संपलं आणि अजूनपर्यंत कोणीच समजू शकलेलं नाही, का बंद झाली ही शाळा. कथा सुरू होते वर्ष 1999 मध्ये, जेव्हा एका नवीन शिक्षकाची बदली या शाळेत झाली. त्याचं नाव होतं प्राध्यापक समीर देशमुख. पुण्याहून आलेला शांत स्वभावाचा पण खूपच अभ्यासू आणि जिज्ञासू शिक्षक. समीर सर गावात पोहोचल्यावर पहिल्यांदा शाळा बघायला गेले. शाळेची बिल्डिंग जुनी होती. भिंतीवर पाण्याचे डाग, खिडक्या अर्ध्या मोडलेल्या. पण अजूनही शाळेच्या भिंतीत एक प्रकारची ऊर्जा होती, एक गूढ शांतता. गावकरी सरळपणे बोलायचे टाळत होते. फक्त एक म्हातारा सतत एकच वाक्य म्हणायचा, तिथं काही आहे, जी काही गोष्ट रात्री बाहेर येते. समीर सरांनी शाळेच्या बाजूला असलेल्या लहानशा क्वार्टरमध्ये राहायला सुरुवात केली. पहिल्याच रात्री रात्रीचे 11:30 वाजता त्यांना झोपेतून जागं केलं एक विचित्र आवाज. टप टप टप. जणू एखादं लहान मूल शाळेच्या कॉरिडॉरमधून धावत आहे. पण तेव्हा तर सगळे घरी होते. बाहेर अंधार आणि फक्त झाडांची हालचाल. पण आवाज थांबत नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी हे गावकऱ्यांना सांगितलं, पण गावकरी चुपचाप बघत राहिले. शेवटी एक म्हातारी स्त्री म्हणाली, ती शाळा आहे, पण तिथं अजूनही एक मुलगी आहे. त्या दिवशी समीर सरांनी ठरवलं, ते संपूर्ण शाळा पाहणार. खोली दर खोली शोधता शोधता एका जुन्या टेबलखाली त्यांना सापडली एक डायरी. धूळ भरलेली जुनी वही. आत फक्त एकच नाव, प्रगती कडू, इयत्ता 8वी. त्या डायरीत लिहिलं होतं, माझं नाव प्रगती आहे. मला शाळेत यायला खूप आवडतं, पण मी इथे काहीतरी पाहिलं. माझ्या मागे कोणी आहे. मला वाटतं मला कोणी बघतं. प्रगतीचं शेवटचं पान अधुरं होतं. शेवटचं वाक्य, जर मी उद्या नाही आले तर समजून जा, मी तिथंच अडकले आहे. त्या रात्री पुन्हा आवाज आले, पण यावेळी आवाज नव्हता, तर एक प्रतिमा. शाळेच्या खिडकीत एक छोटी मुलगी उभी होती. हातात वही, केस विखुरलेले आणि डोळे काळे, पूर्ण काळे. समीर सर धावत शाळेकडे गेले, पण आत कुणीच नव्हतं. फक्त टेबलावर ठेवलेली वही आणि त्यावर प्रगतीचं नाव. पुन्हा हळूहळू समीर सरांनी गावकऱ्यांशी बोलायला सुरुवात केली. एक म्हातारी म्हणाली, ती मुलगी 1986 मध्ये हरवली होती. शाळेच्या नंतर कधीच घरी आली नाही. तिच्या शोधासाठी पोलीस आले, पण काही सापडलं नाही. तेव्हापासून प्रत्येक वर्षी ती रात्र आली आणि आवाजही. समीर सरांनी ठरवलं, आता ते मागे हटणार नाहीत.
शाळेत काय आहे ते शोधायचं, प्रगतीचं रहस्य उलगडायचं. आणि या शोधात त्यांनी एक दार उघडलं, जे कधी उघडायचं नव्हतं. शाळेच्या मागच्या बाजूला एक कोपऱ्यात दरवाजा होता, जणू भिंतीतच मिसळलेला, काळसर रंगाचा, आणि वरती लिहिलेलं होतं, प्रवेश निषिद्ध. समीर सरांनी कसलाही विचार न करता दरवाजा उघडला. एक सळसळती थंडी अंगावर शिरली. आत अंधार होता. ते आत शिरले, टॉर्च चालू केला आणि समोर दिसली एक छोटी खोली. भिंतीवर लहानशा मुलांची चित्र होती, काहींचे हसरे चेहरे, पण काही चित्र खूप विचित्र होती. डोळे न दाखवलेले चेहरे, उलटसुलट आकृत्या आणि एका कोपऱ्यात लिहिलं होतं, ती मला खेळायला बोलवते, पण खेळातून कोणी परत येत नाही. त्या खोलीत समीर सरांना एक जुनं फाईल कपाट सापडलं. त्यात एक नोटबुक होतं, मुख्याध्यापक वैद्य सरांचं. नोटबुकमध्ये लिहिलं होतं, पेक्षा जास्त प्रगती ही हुशार मुलगी होती, पण तिला काहीतरी दिसायचं. तिने सांगितलं होतं की वर्गात एक 0 क्रमांकाचा विद्यार्थी आहे, जो दिसत नाही, पण सतत तिच्याशी बोलतो. त्यानंतर काही पानांमध्ये वैद्य सरांनी लिहिलं, पेक्षा जास्त त्या खोलीत जाऊ नकोस, कारण एकदा गेलास तर तुझं वास्तव तुझ्याशी खेळायला लागेल. खोलीत एक जुना मोठा आरसा होता, फाटलेला, तडा गेलेला. समीर सर आरशात पाहू लागले, पण अचानक त्यांना दिसलं, वजा त्यांच्या मागे एक मुलगी उभी होती. ते वळले, वजा कोणीच नव्हतं. पुन्हा आरशात पाहिलं, तीच मुलगी प्रगती. हातात वही आणि डोळ्यात एक विनवणी, माझं सत्य शोध. समीर सरांनी एका वृद्ध पांडबा काकांकडून एक रहस्यमय गोष्ट ऐकली. गावात फार पूर्वी 7 विद्यार्थ्यांनी एका अंधाऱ्या खोलीत काहीतरी खेळ खेळला होता, एक आत्मा बोलवणारा खेळ. तिथं एक सावली आली आणि तिने एक एक करत त्यांना गिळून टाकलं. प्रगती त्या 7व्या सावलीची साक्ष होती. समीर सर अजून खोलात शोध घेत राहिले. त्यांना सापडला एक वेळापत्रक. प्रगती हरवल्याच्या एक दिवस आधी संध्याकाळी 6 वाजता स्पेशल क्लास घेण्यात आलेला होता, पण त्या दिवशी शिक्षकांची सही नव्हती. कोणीही त्या वर्गात गेला नव्हता, फक्त प्रगती. शेवटी समीर सरांना गावातल्या माजी पोलीस अधिकाऱ्याकडून एक गुप्त फाईल मिळाली. त्यात लिहिलं होतं, प्रगती कडू हरवल्यानंतर शाळेत तपास केला. खोली क्र 9 मध्ये भिंतीतून एका मुलीचा आवाज ऐकू येत होता, पण खोली उघडली तर आत काहीच नव्हतं, फक्त एक वही आणि भिंतीवर कोरलेलं वजा मी इथे आहे. समीर सर समजून गेले की प्रगती फक्त हरवलेली नाही, ती अजूनही तिथेच आहे, अडकलेली. आता त्यांना तिचा आत्मा मुक्त करायचा होता, पण त्यासाठी त्यांना करावं लागणार होतं ते. शाळेत पुन्हा एकदा तोच खेळ सुरू. ती परत आली, पण आता ती ती नव्हती. समीर सरांनी गावातल्या त्या वृद्ध पांडबा काकांकडून सगळ्या नियमांची माहिती घेतली. 7 दिव्य, एक आरसा, 7 प्रश्न आणि एक प्रामाणिक सत्य. पण हे खेळायला हवं होतं रात्री 12 वाजता अंधाऱ्या खोलीत, जिथं कधीही कोणाचं स्वागत होत नसे, फक्त गिळंकृत.
12 वाजता त्यांनी सगळं मांडलं. वजा दिवे पेटवले, वही समोर ठेवली, आरशात बघायला सुरुवात केली. पहिल्या दिव्याजवळून एक हवा हलली. आरशात त्यांनी पाहिलं, एक सावली आली आणि एक मुलीचा आवाज, "मी अजूनही वाट पाहतीये, पण हे शेवटचं असायला हवं." प्रत्येक प्रश्न विचारत गेल्यावर समीर सरांचा श्वास खोलावत गेला. त्यांना त्यांच्या स्वतःच्या आयुष्यातील एक गुपित उघड करावं लागलं, जे कुणालाही माहिती नव्हतं की त्यांनी एकदा शाळेत एक चुकी केली होती, जी प्रगतीच्या गायब होण्याशी संबंधित होती. जसजसे सात प्रश्न पूर्ण झाले, तसं तसं खोलीतलं तापमान खाली येऊ लागलं. शेवटी समीर सरांनी कबूल केलं, "पेक्षा जास्त, त्या दिवशी मला वाटलं प्रगती फक्त खोटं बोलते आहे. मी तिचं ऐकलं नाही आणि तिला एकटीच त्या खोलीत जाऊ दिलं. ती मला मदतीसाठी बोलवत होती, पण मी घाबरलो." ते बोलताच एक जोराचा आवाज झाला, जणू काहीतरी तुटून मुक्त झालं. प्रगतीची मुक्तता की काहीतरी अधिक गडद? आरशात आता प्रगती स्पष्ट दिसत होती. ती हसत होती, डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने हळूच म्हटलं, "पेक्षा जास्त, तुम्ही ऐकलं, आता मी जाऊ शकते." त्या क्षणी सगळं शांत झालं. आरशातलं प्रतिबिंबही नाहीसं झालं. शाळेच्या भिंती पुन्हा रंगवण्यात आल्या. पुस्तकं नीट लागली गेली. खोली क्रमांक 9 परत बंद झाली, कायमची. पण एक गोष्ट विचित्र होती. नवीन वही, नवीन नाव. समीर सरांना त्यांच्या टेबलावर एक नवीन वही सापडली. त्यावर नाव होतं, पेक्षा जास्त, साक्षी वैद्य, वर्ग 7 ब. पण शाळेत असा कुठलाही वर्ग किंवा मुलगी नोंदलेली नव्हती. वही उघडली. पहिल्या पानावर लिहिलं होतं, "पेक्षा जास्त, मी परत आले आहे, पण आता मी ती नाही आणि हा खेळ फक्त सुरुवात आहे." त्या दिवशीपासून समीर सरांनी शिक्षकी पेशा सोडून दिला. ते कुठे गेले कोणी जाणत नाही. शाळा अजूनही तिथे आहे, पण तिथे शाळा नाही, फक्त इमारत आहे. गावात म्हणतात, रात्री जर तुम्ही त्या आरशात बघितलं तर एक मुलगी विचारते, "माझ्यासोबत खेळशील?" म्हणूनच ती शाळा एका रात्रीत बंद झाली आणि कारण आजही गुप्त आहे.